नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा अतिशय महत्त्वाचे जे काही चालू होण्याचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण कव्हर केले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण आपण बघा या 68 पार्टमध्ये 19-20 मार्च 2024 या ज्या काही 2 दिवसाच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी बघा त्या सर्व आपण कव्हर केल्या आहेत. याचा जर तुम्हाला PDF असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे, पांडवुला गुट्टाला कोणत्या राज्याने विशेष भौगोलिक वारसा स्थळ म्हणून नियुक्त केले आहे? तर पर्याय ड तेलंगणा. तेलंगणा या राज्याने बघा पांडवुला गुट्टाला भौगोलिक वारसा स्थळ म्हणून नियुक्त केले आहे. तर तेलंगणाच्या राज्यपाल ज्या काही तमिलसाई सौंदरराजन यांनीच बघा नुकतंच राजीनामा देखील दिला आहे. तमिलसाई सौंदरराजन. तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेवंत रेड्डी हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राजधानी आहे हैदराबाद. तर लक्षात असू द्या, पांडवुला गुट्टाला कोणत्या राज्याने? तर तेलंगणा राज्याने विशेष भौगोलिक वारसा स्थळ म्हणून नियुक्त केले आहे. दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले बेगुसराय हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर बघा पर्याय अ बिहार. बेगुसराय हे बघा बिहार या राज्यातील शहर आहे आणि हे बघा जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरले आहे, म्हणजे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. तर या 134 प्रदूषित देशांच्या यादीमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा तिसऱ्या क्रमांकावर आता भारत आलेला आहे बघा प्रदूषित देशांच्या यादीमध्ये. ही बाब सध्या तरी खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर बघा सर्वाधिक प्रदूषित राजधानी कोणती आहे? तर बघा नवी दिल्ली. नवी दिल्ली ही बघा सर्वाधिक प्रदूषित राजधानी आहे. त्यानंतर सर्वाधिक प्रदूषित देशांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर बघा आपला जो काही बाजूचा देश आहे बघा बांगलादेश. तर बांगलादेश हा बघा जगातील सर्वाधिक प्रदूषित देशांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे आणि आपला भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर तिसऱ्या. आणि प्रदूषित राजधानी विचारली तर नवी दिल्ली. आणि महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे प्रदूषित शहर कोणते आहे? तर भिवंडी. भिवंडी हे महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे शहर आहे प्रदूषितमध्ये. आणि बेगुसराय हे बघा बिहार राज्यातील आहे, जे जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेले आहे.
तिसरा प्रश्न आहे, 2023 या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर पर्याय क बघा प्रभाराव यांना बघा 2023 या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार हा जाहीर झाला आहे. तर पर्याय अ आहे बघा कृष्णात खोत. तर कृष्णात खोत यांना बघा 2023मध्ये रिंगाण जी काही कादंबरी आहे त्या कादंबरीसाठी बघा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्राप्त झाला होता कृष्णात खोत यांना. त्यानंतर पर्याय ड आहे बघा प्रकाश पर्येकर. तर प्रकाश पर्येकर यांना बघा वर्सल जी काही त्यांची कथा, त्यांचा कथासंग्रह आहे बघा, तर या वर्सल या कथासंग्रहाला त्यांना 2023मध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने बघा गौरवण्यात आले होते. मराठीसाठी कृष्णात खोत आणि कोकणी भाषेसाठी प्रकाश पर्येकर हे कोकणी लेखक आहेत प्रकाश पर्येकर. तसेच दामोदर मावजे देखील बघा कोकणीच लेखक आहेत आणि त्यांना 57वा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता. तर या वर्सल कथासंग्रहासाठी साहित्य अकादमी पुरस्कार प्रकाश पर्येकर यांना आणि रिंगाण या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार हा कृष्णात खोत यांना प्रदान करण्यात आला आहे. तर प्रभाराव या बघा केरळ राज्याशी संबंधित आहेत, त्या केरळ राज्यातील साहित्यिक आहेत. तर यांच्या बघा रौद्र सात्विकम या कादंबरीसाठी बघा यांना हा सरस्वती पुरस्कार हा जाहीर झाला आहे. तर त्या कोणत्या कोणत्या भाषेसाठी आहेत आपलं कोणत्या भाषेमध्ये हे केलेलं आहे? तर मल्याळम भाषा आहे. त्यानंतर पर्याय ब आहे स्वामी रामभद्राचार्य. तर स्वामी रामभद्राचार्य यांना बघा 58वा जो काही ज्ञानपीठ पुरस्कार आहे बघा तो स्वामी रामभद्राचार्य यांना प्रदान करण्यात आला आहे. कोणत्या ह्याच्यासाठी? तर बघा संस्कृतसाठी 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा स्वामी रामभद्राचार्य यांना प्रदान करण्यात आला आहे. आणि उर्दूसाठी गुलजार यांना, उर्दूसाठी गुलजार आणि संस्कृतसाठी रामभद्राचार्य. चौथा प्रश्न आहे, जागतिक चिमणी दिवस, जागतिक चिमणी दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड 20 मार्च, 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिन हा साजरा करण्यात आला. 16 मार्च रोजी कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय लसीकरण दिवस हा 16 मार्च रोजी साजरा करण्यात आला. हा जो काही चिमणी दिवस आहे तो कोणत्या वर्षापासून साजरा करण्यात येतो? तर बघा 2010 पासून, 2010 पासून हा जागतिक चिमणी दिवस हा बघा 20 मार्च रोजी साजरा करण्यात येतो. तर 13 मार्च रोजी आपण कोणता दिवस साजरा केला होता? तर बघा no smoking day, no smoking day हा बघा 13 मार्च रोजी आपण साजरा करण्यात आला, साजरा केला होता. तर नो स्मोकिंग डे हा बघा मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी हा साजरा केला जातो, दुसऱ्या बुधवारी हा साजरा केला जातो. परीक्षेमध्ये असे प्रश्न भरपूर विचारण्यात आले आहेत. तर दुसऱ्या बुधवारी म्हणजे दुसऱ्या बुधवारी तारीख आली होती बघा 13, तर 13 तारखेला आपण यावर्षी नो स्मोकिंग डे हा बघा साजरा केला. आणि 14 मार्च रोजी कोणता दिवस साजरा केला? तर जागतिक किडनी दिवस, जागतिक किडनी दिवस हा 14 मार्च रोजी आपण साजरा करण्यात आला. नो स्मोकिंग डे मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी आणि जागतिक किडनी दिवस मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी, बुध आणि हे गुरु, दुसऱ्या गुरुवारी जागतिक किडनी दिवस साजरा करतो. आणि यावर्षी 14 मार्च रोजी बघा दुसरा गुरुवार आला, मग त्यासाठी आपण यावर्षी 14 मार्च रोजी जागतिक किडनी दिवस हा बघा साजरा केला. तर जागतिक चिमणी दिवस 20 मार्च हे योग्य उत्तर आहे. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती शाळांमध्ये पर्यावरण सेवा योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे? तर पर्याय ब 7500, 7500 शाळांमध्ये बघा पर्यावरण सेवा योजना राबविण्याचा निर्णय हा बघा महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. त्याचबरोबर बघा 100 महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्राची सुरुवात देखील बघा करण्यात आली आहे 100 महाविद्यालयांमध्ये. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथजी शिंदे. उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. राज्यपाल आहेत बघा रमेश बैस. सहावा प्रश्न आहे, कोणत्या शहरात zero carbon building action plan सुरू करण्यात आला आहे? तर पर्याय ड नागपूर. महाराष्ट्रातील नागपूर या शहरामध्ये बघा zero carbon building action plan हा बघा सुरू करण्यात आला आहे. तर नागपूरला बघा भारताचे मध्यवर्ती केंद्र झिरो मैल ठिकाण देखील बघा म्हटले जाते. सातवा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक मासळी ग्राहकाचे प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा पर्याय ड त्रिपुरा. त्रिपुरा या राज्यामध्ये बघा भारतात सर्वाधिक मासळी ग्राहकाचे प्रमाण आहे, तर ते किती आहे? तर 99.35%, 99.35% एवढे बघा भारतामध्ये सर्वाधिक मासळी ग्राहकाचे प्रमाण हे त्रिपुरा या राज्यामध्ये आहे. त्रिपुराचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? माणिक सहा आणि राजधानी आहे आगरतळा. तर सर्वात कमी मासळी ग्राहकाचे प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये सर्वाधिक कमी प्रमाण आहे याचे मासळी ग्राहकांचे. आठवा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या खेळाडूचा समावेश चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये झाला आहे? तर पर्याय ड पंकज अडवाणी. पंकज अडवाणी यांचा भारताच्या खेळाडूचा समावेश बघा चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये झाला आहे. कोणाचा? तर पंकज अडवाणी यांचा.
नववा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील पोलिसांनी डिजिटल प्लॅटफॉर्म त्रिनेत्र 2.0 launch केले आहे? तर बघा पर्याय अ उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यातील पोलिसांनी डिजिटल प्लॅटफॉर्म त्रिनेत्र 2.0 हे बघा लॉन्च केले आहे. उत्तर प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ किंवा आदित्यनाथ योगी. आनंदीबेन पटेल या राज्यपाल आहेत. दहावा प्रश्न आहे, पूनावाला फिनकॉर्पच्या CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय अ अरविंद कपिल यांची पूनावाला फिनकॉर्पच्या CEO पदी नियुक्ती करण्यात आली आहे. 11वा प्रश्न आहे, मार्च 2024 मध्ये डायना स्मृती पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्ही म्हणजेच उदय भाटिया, पर्याय ब मानसी गुप्ता या दोघांना देखील बघा 2024 मध्ये डायना स्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर प्रभा राव यांना बघा नुकतंच आपण पाहिलं तर सरस्वती सन्मान 2023ने सन्मानित करण्यात आले प्रभा राव यांना आणि डायना स्मृती पुरस्कार या दोघांना सन्मानित करण्यात आले बघा पर्याय अ आणि ब दोन्ही म्हणजेच उदय भाटिया आणि मानसी गुप्ता. 12वा प्रश्न आहे, जागतिक आनंदी दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय ड 20 मार्च रोजी जागतिक आनंदी दिन हा बघा साजरा करण्यात आला. 13 मार्च रोजी नो स्मोकिंग डे, 14 मार्च रोजी जागतिक किडनी दिवस आणि 16 मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिवस. 13वा प्रश्न आहे, तेलंगणा व पुद्दुचेरीच्या राज्यपालाचा अतिरिक्त कार्यभार कोणावर सोपवण्यात आला? तर पर्याय ब CP Radhakrishnan. CP Radhakrishnan यांना बघा यांच्यावर बघा तेलंगणा व पुद्दुचेरीच्या राज्यपालाचा अतिरिक्त कारभार हा बघा सोपवण्यात आला आहे. तेलंगणाच्या राज्यपालांनी बघा नुकताच राजीनामा दिला. कोण होत्या? तर तमिलसाई सौंदरराजन यांनी राजीनामा दिला. पर्याय अ आहे बघा रमेश, महाराष्ट्राचे रमेश बैस हे बघा सध्याचे राज्यपाल आहेत. 14वा प्रश्न आहे, विनय कुमार यांची कोणत्या देशाच्या पुढील राजदूतपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ड रशिया. रशिया या देशाच्या पुढील राजदूतपदी बघा विनय कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 15वा प्रश्न आहे, संजय मुखर्जी यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क पश्चिम बंगाल. संजय मुखर्जी यांची पश्चिम बंगाल राज्याच्या पोलीस महासंचालक DGP यापदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला या सध्याच्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत.
16वा प्रश्न आहे, एनर्जी स्टॅटिस्टिक इंडिया अहवाल 2024नुसार भारतातील कच्च्या तेलाचा साठा किती दशलक्ष टन आहे? तर पर्याय अ 651.77, 651.77 दशलक्ष टन एवढा बघा भारतातील कच्च्या तेलाचा साठा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण यावेळीमध्ये कव्हर केलेत. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.